एवढी शोकांतिका आहे माऊली या नदीची आमच्या, हे फार वाईट वाटते.
तुम्ही जी पाहताय ती चित्र आहेत पंचगंगेची.
पाण्यात उतरण्याची सुद्धा इच्छा होत नाही किंवा जाऊन पाय धुवावे किंवा हात धुवावे असं काहीच वाटत नाही.
पाऊल ठेवायचं म्हटलं की माणसं आम्हाला 10 वेळा विचारते, इथं आंघोळ करू काय, इथं आंघोळ करू काय, इथं पाय धुवू काय. एवढी लाजीरवाणी व्यवस्था कोल्हापूरची आहे.
वैभवशाली कोल्हापूरची ओळख असलेल्या पंचगंगेला तुम्हाला गटारगंगा म्हणून ओळखलं तर चालेल. कदाचित तुम्हाला राग येईल, पण आजच्या घडीला पंचगंगेची वाटचाल ही गटारगंगेकडे सुरू आहे. ज्या ठिकाणी मी उभारलो आहे तिथं पाण्याचा फक्त पाण्यात कचराच साठलेला नाही तर पाण्याचा दुर्गंध येतोय. धार्मिक कारणानं स्थानिक नागरिक असतील, प्रशासनाची उदासीनता असेल आणि वेगवेगळे धार्मिक सण पंचगंगेत यायचं आणि ते निर्माल्य सोडायचं, कचरा सोडायचा आणि निघून जायचं, ही दैनंदिनी आज पंचगंगेला गटारगंगा बनवते. तुम्ही जी पाहताय ती चित्र आहेत पंचगंगेची. मुख्य प्रवाह काहीसा सोडला तर इतर जी आहे निर्माल्य, कचरा आणि प्लास्टिक हे अत्यंत विघातक आणि जलचरांच्या जीवावर उठणार आहे.
मी धाराशिवरून आलो होतो. यानंतर आल्यानंतर ज्योतिबा प्रसिद्ध देवस्थानाचे दर्शन घेतल्यानंतर पंचगंगा नदीचे, पवित्र नदीचे दर्शन घेण्यासाठी आलो होतो. तर इथली घाण हे बघून असं वाटतं की ते नदीपेक्षा गटार जास्त झाली. पूर्ण कोल्हापूरची घाण प्रत्येक थोडक्यात इथेच येऊन पडली असं थोडक्यात वाटतं आहे मला. की म्हणजे घाण एकदम पाण्याचं अपवित्र करून टाकले. जे आपण पवित्र नदी म्हणतो, पंचगंगा म्हणतो, त्या नदीला लोकांनी गटार करून टाकलेलं आहे.
वास यायला लागलाय पाण्याचा, काय वाटतं तुला?
वास, हा वास तर खूप येतो, दुर्गंधी, इतकी दुर्गंधी आहे की ते म्हणजे डायरेक्ट घाण मनातून वेगळंच वाटतं. ते पाण्यात उतरण्याची सुद्धा इच्छा होत नाही किंवा जाऊन पाय धुवावे किंवा हात धुवावे असं काहीच वाटत नाही.
काय व्हायला वाटते, चेंज व्हायला पाहिजे वाटते?
हां, चेंज व्हायलाच पाहिजे हे. कारण हे जर आपण आज हे जपलं तर उद्या पुढील पिढी बघणारच आहे ना. जर असंच नदींचे गटार होत जरा गेली तर काही हेच होणार नाही.
म्हणजे हे जपायला पाहिजे असं वाटतं.
जपायला पाहिजे संस्कृती ही.
या नदीच्या संदर्भात आम्ही लई वेळा सांगितलं, आमचे पुढारी बी नुसतं वय वय म्हणतात, करूया करूया म्हणतात, पण अद्याप ही नदीची स्वच्छता झालेली नाही आणि भूतकाळात सुद्धा न होता भविष्यकाळात सुद्धा होते का नाही असं कल्पना करायला लागलो आम्ही. एवढा कचरा अजून टाकलेला आहे आमच्या इथं, अजून कुणी सांगितलेलं नाही की बाबा हे करता हे चुकीचं आहे, गणपती सोडू नका, पाण्यात माती टाकू नका, तरी आमची बी लोकं टाकतात आणि आमचं पुढारी काय भागीत नाहीत. तेव्हा हे लवकरात लवकर आमची पंचगंगा स्वच्छ व्हावी काय हीच आमची सगळ्यांच्याकडे मागणी आहे.
नगरपालिकेने या ठोस भूमिका घ्यायलाच पाहिजे असं वाटतंय का? नगरपालिकेकडे दुर्लक्ष होतंय याच्याकडे असं वाटतंय?
नगरपालिका काय काय आमचं शेकच नाही ना, पण त्या बॉडीमध्ये आमच्या लोक नाहीच आहे. नगरसेवक असते तर आम्ही त्यांना दटावून सांगितलं असतं. नगरपालिका काय तिकडे लक्ष द्यायचं तिचं कामच नाही आहे. आता तर तिथं प्रशासक आहे, तो काय लक्ष देणार आहे? अहो, आमचं नगरसेवक असतं तर काहीतरी बोलता आलं असतं ना. काही प्रश्न अडचण आहे आम्हाला. तिथं सांगा गेलं त्या ऑफिसला सांगा, त्या ऑफिसला सांगा.
कारण कोण गाठ टायमिंगवर गाठ घेत नाही, मग सगळेजण उडवाउडीची उत्तर लावतात आणि कोणाकडे बोलणार मग आम्ही? आमच्या अडचणी ही शोकांतिका आहे आम्हाला, म्हणून ही नदी लवकरात लवकर स्वच्छ व्हावी.
आजच्या घडीला खरं पंचगंगा गटारगंगा व्हायला असं वाटत नाही का तुम्हाला? पाण्याचा वास येतोय, आपण उभारलोय, पाण्याचा वास येतोय, किती वाईट वाटते कोल्हापूरकर म्हणून काय वाटते तुम्हाला?
माऊली, खरोखरच लक्षात ठेवा, आता तिकडे कुंभमेळा चालू आहे, इथं काही लोक येऊन आंघोळ करतात. तिथला कुंभमेळावा आणि इथला कुंभमेळावा बघितलं तर माऊली ही गटार गंगेपेक्षा सुद्धा वाईट स्थिती आहे. काय पाऊल ठेवायचं म्हटलं की माणसं आम्हाला 10 वेळा विचारते, इथं आंघोळ करू काय, इथं आंघोळ करू काय, इथं पाय धुवू काय. एवढी लाजीरवाणी व्यवस्था कोल्हापूरची आहे. ही सगळी झाली फक्त म्युन्सिपाल्टीच्या कारणामुळे, कारण तिथं कोण आम्हाला हाताला धरून विचारायसारखा कोण नाही आणि करून देणारं बी कोण नाही. हे सगळं चालू आहे की लक्षात ठेवा, टक्क्यांची भूमिका चालू आहे. नको ते काम करायला पडायचं, नको ते काम करणार. मैदान मागितलं इथं करायला तरी झाडं लावून ठेवलेत. दोन वेळा बोंबाबोंब केली आमच्यावर लोकांनी, पण त्यांनी झाडंच लावली तिथं आणि परत त्यांचा मैदान खेळासाठी तयार करून दिलं आहे. ही म्युन्सिपाल्टीला आमच्याकडे कोण वाली नसल्यामुळं आम्हालाही बोलता अडचण झाली हो. किती वेळा सांगायचं आम्ही बी, पण आमच्याकडे लक्ष देत नाही. आता हे बघितलं पाणी लक्षात ठेवा, हातात घ्यायच्या लायकीच नाही, पाय कसं घालणार आम्ही? बाकीची माणसं ज्योतिबाला येतात लांब लांब आमच्याकडे. आमची करवीर निवासिनी अंबाबाई आहे, तिथे तरी लघवीची सोय नाही. ही म्युन्सिपाल्टी आमची आणि आमचं पुढारी कोट्यावधी रुपयाची देणगी येते, तिथं बी लक्ष नाही. काय करायचं माऊली? एक एकदा बघितलं म्हणजे तिथं एवढं वाईट वाटतंय. काय ते बाय बापडे विचारतात, असं कुठं करतात, आम्हाला विचारतात, ही लाज वाटते आम्हाला माऊली. हे कोल्हापूरचे एवढेच आमच्या शाहू महाराजांनी एवढं करून ठेवलं, पण यांना तिथं बाथरूम बांधायची सोय नाही का साध्या पाण्याची सोय नाही. एवढी वाईट परिस्थिती आहे माऊली कोल्हापूरची. काय जगाचं लक्ष सगळं कोल्हापूरकडे येतात लोक, पण इथं आमच्या लोकांनी त्यांना सांगितलं आम्ही ती पार्किंग बहुमजली करतो, आश्रमशाळा बांधतो, धर्मशाळा बांधतो, काही झालेलं नाही यांच्याने. काय होईल असं कल्पना करणार सुद्धा अहो साधं बाथरूम यांनी दिलेलं नाही माऊली अजून. वैभववाडी कोल्हापूरचा रस्ता ठरला ती बी तसाच चालला आहे. सगळं असं आंधळा काळ बरं का. नियोजन मंत्री होता ते बिचारा, त्यांनी त्यावेळी लक्ष दिलं नाही. आता तर काय म्हटलं, मी आमदार आहे, मी काय करू? असं करू नका. कोल्हापूरचं जे राजान महाराजांनी वैभव करून ठेवले, निदान जतन करायचे तरी काम करा.
प्रशासनानं कागदी घोडे नाचवावेत, वर्षानुवर्ष पंचगंगा स्वच्छ करतोय म्हणून मोहीम राबवलं असल्याच्या जाहिराती कराव्यात, बॅनरबाजी करावी, मात्र परिणाम शून्य. अशीच अवस्था आजच्या घडीला आहे. काहीसा मुख्य प्रवाह सोडला तर पाण्याचा उबग येईल असा वास या पंचगंगेच्या पाण्याचा येतोय. सत्य हेच आहे. म्हणूनच वेळीच सावध होऊया आणि या कृतीत उतरून पंचगंगेला वाचवूया. म्हणूनच पुन्हा एकदा म्हणतो मी, कोल्हापूरकरांनो, पंचगंगा तुम्हाला साद घालते, मला वाचवा, मला वाचवा आणि मला वाचवा म्हणून ती साद घालते. ती आर्त ऐकाळी किंकाळी तुम्हाला ऐकू येत असेल तर खरंच आज सत्यात उतरूया आणि पंचगंगा वाचवूया.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.